सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना की मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, गृहनिर्माण संस्था ज्या आहेत त्यांना collector land to freehold करत असताना जो काही एक प्रीमियम लावला जातो तो ॲमनेस्टी म्हणून एक वर्षासाठी कमीत कमी एक पर्सेंटवर आणावा. मुख्यमंत्री महोदयांनी आमची सर्वांचीच जी काही मागणी होती त्याला मान देऊन मान्य केलेलं आहे की याच्यावर ते चर्चा लवकरच बोलवणार आहेत आणि कदाचित लवकरात लवकर त्याच्यात निर्णय घेणार. मी मनापासून आभार मानतो, कारण हे जर झालं तर लाखो लोकांना ह्याच्यातून फायदा होऊ शकतो आणि खरोखर त्यांच्या हक्काची जी जमीन आहे ती त्यांना मिळू शकते.
आदित्यजी, उद्धव ठाकरेंची आणि अ, देवेंद्र फडणवीसांची भेट झाली, काही वेगळी समीकरणं, सोबत काम केलं जाईल का
आज आप आज आप मिले थे मुख्यमंत्री से, अ, क्या क्या बातचीत हुई, क्या शुभकामनाएं थी या कुछ पॉलिटिकल?
मला वाटतं एकच समीकरण महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रामध्ये याच्या पुढे?
या राज्यामध्ये आपण पाहिलं असेल, ठीक आहे, आमचं ई व्ही एमवर संशय आहे, जी काही निवडणूक प्रक्रिया झाली त्याच्यावर संशय आहे, पण आत्ता अधिवेशनात असेल किंवा राज्यात आमदार म्हणून काम करताना असेल, ते सत्ताधारी बाकांवर आहेत, आम्ही विरोधी पक्ष बाकांवर आहोत आणि विरोधी बाकांवर बसल्यानंतर आमची भूमिका ही स्पष्ट आहे. आज भास्कर जाधव साहेबांनी देखील अनेक बिलांवर चर्चा करताना हेच मांडलं की आम्ही जे काही विरोध करत आहोत तो विरोधाला विरोध म्हणून नाही, तर त्याच्यात काही सूचना देतोय, त्या जर काही ऐकून घेतल्या त्याच्यावर मंत्र्यांकडून उत्तर आलं. आज एक चांगलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं, भास्कर जाधव साहेबांनी एक विषय मांडला आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी लगेच ते बिल स्थगित केलं.
स्थगित.
असं जर वातावरण असेल तर मला वाटतं ह्या महाराष्ट्रात एकत्र काम करणं, राज्याची सेवा करणं, जनतेची सेवा करणं हे शक्य होऊ शकेल. कुठेही कटुता न मनात आणता, कुठेही शत्रुता न मनात आणता, मला वाटतं महाराष्ट्राची आपण सेवा करतोय, आम्ही देखील जनतेतून निवडून आलेलो आहे आणि हा विचार करत असताना आम्हाला सगळ्यांनाच महाराष्ट्राची सेवा एकत्र करण्याची संधी मिळेल.
एकनाथ शिंदे,
मला वाटतं खाते वाटप हे फार महत्त्वाचं. बघा, विरोधी पक्ष नेता हा एक विषय झालाच, तो एक तांत्रिक विषय जो काही कसा सोडवायचा तो आम्ही प्रयत्न करत आहोत, पण ह्याच्यापेक्षाही जास्ती मला महत्त्व महत्त्वाचं वाटतं की आज कदाचित पहिल्यांदा असं आम्ही पाहतोय की एवढं बहुमत मिळाल्यानंतर, मग ते ई व्ही एमचं असेल, ते निवडणूक आयोगाने दिलं असेल, मुख्यमंत्री निवडायला एवढे दिवस लागले, ते झाल्यानंतर कॅबिनेट एक्सपॅन्शनला दिवस लागले, आता खाती वाटप त्याच्यावरनं नाराज नाट्य सुरू होईल, त्याच्यावरनं फंडाचं वाटपवरनं नाराज नाट्य सुरू होईल. आणि महत्त्वाची गोष्ट हेच राहते की खाती कुठची मिळावी, कशी मिळावी, हे आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होतं. कॅबिनेट एक्सपॅन्शन होऊन देखील, विस्तार होऊन देखील अठ्ठेचाळीस दिवस अठ्ठेचाळीस तास होऊन गेलेले आहेत, अजूनही खात्यांचा आता पत्ता नाही आहे. काही काही लोक तर गायबच झालेत, म्हणजे जे मंत्री झालेत ते पण गायब झालेत, जे मंत्री नाही झालेत ते पण गायब झालेत. ही अदृश्य शक्ती अशी नको, जे काय असेल ते आता डोळ्या देखत व्हावं, ही मनापासून इच्छा आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण होतोय का?
गेल्या अडीच वर्षात निधी आपल्या आमदारांना दिला नव्हता.
आदित्यजी, देवेंद्रजी यांच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण होतोय का?
बघा, तुम्हाला हे सांगतो, आधी देखील असेल किंवा आत्ता पण असेल, ते जेव्हा विरोधात होते आम्ही सत्तेत होतो, नंतर ते सत्तेत बसले आम्ही विरोधात बसलो, आता तर विरोधातच बसलोय.
सॉफ्ट कॉर्नर, हार्ड कॉर्नर असं काही नसतं. आमची भूमिका ही स्पष्ट आहे. कुठेही शत्रुत्वाचं काही मनात न बाळगता जे काही चांगलं असेल त्याला सपोर्ट करतो, जे काही चुकीचं असेल त्याला आम्ही सूचना करू. जिथे विरोध करायचा असेल तिथे विरोध करावा लागेल, महाराष्ट्राच्या हिताचा जिथे विरोध करायला लागेल, महाराष्ट्राच्या हितासाठी जिथे विरोध करायला लागेल तिथे आम्ही करत राहू.
वेळ पडल्यास एकनाथ शिंदे यांची भेट घेणार का हितासाठी?
कुठेही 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 हार्ड कॉर्नर, सॉफ्ट कॉर्नर नाही. भूमिका स्पष्ट आहे की आम्ही मॅच्युअरली काम करू, मॅच्युरिटीने काम करू.
गेल्या अडीच वर्षात अनेक आमदारांचे आपल्या निधी थांबवण्यात आले होते.
एकनाथ शिंदे यांची भेट घेणार का वेळ पडल्यास?
काही काही त्यांचेच आमदार बोलतात ना, तर भेटत नाहीत त्यांना. महाराष्ट्राचा बिहार झाला आणि ते भेटत नाही तर त्यांचेच आमदार बोलायला लागले.
गेल्या गेल्या अडीच वर्ष
समोर नाही, ते बाजूला बोलतात म्हणून.
गेल्या अडीच वर्षात आम
मला वाटतं आता उद्धव साहेबांनी देखील आपल्याला उत्तर दिलेलं आहे. सोयाबीनचं असेल किंवा कापसाचं असेल, सोयाबीनचं तर आम्ही जाहीरच केलं होतं की सात हजार मिळालं पाहिजे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. कुठे ना कुठेतरी न्याय मिळणं गरजेचं आहे. ह्या सरकारकडे जे बहुमत त्यांनी प्राप्त केलेलं आहे, बहुमताच्या ताकदीवर असो किंवा केंद्र सरकारच्या ताकदीवर असो, शेतकऱ्यांना मदत ही झालीच पाहिजे.
गेल्या अडीच वर्षात आपल्या आमदारांचा
आज सकाळी आम्ही त्याच्यावर वॉकआउट केलं आणि उद्या देखील हा विषय चर्चेत येईल ही आमची अपेक्षा आहे. पण हा विषय, आमची अपेक्षा ही आहे की उद्या हाऊसमध्ये हा विषय चर्चेत यावं, कारण जे काही मी बोलत आहोत ते मंत्री महोदयांनी, मंत्रिमंडळांनी ऐकून घ्यावं आणि त्याच्यावर उत्तर द्यावं.
तर याला जोडून याला जोडून तुम्ही पुन्हा तुमचे आमदार पुन्हा आतमध्ये गेले, आधी वॉकआउट केलं होतं, नंतर पुन्हा
नक्कीच, पण वॉकआउट त्या विषयाबद्दल केला होता, नंतर आज जाऊन देखील आम्ही ह्या विषयावर बोललेलो आहे.
आज विरोधक आज सत्ताधाऱ्यांनी पेनड्राईव्ह घेऊन आंदोलन केलं, घोषणा देत होते, पेनड्राईव्ह मध्ये दडलंय काय,
राज्यपालाच्या अभिभाषणात देखील बोलणार आहोत आम्ही.
उद्धव ठाकरे यांच्या विरोधातल्या घोषणा होत्या.
उद्धव ठाकरेंचं करायचं काय, काय पेनड्राईव्हचं रहस्य ते म्हणतात.
ठीक आहे, आता आम्हाला कसं माहिती?
त्यांचा आरोप होता की
एक मिनिट आदित्यजी, देवेंद्र फडणवीस,
आदित्यजी, निवडणुका जवळ आहेत, ईव्हीएम सोबत जाल की ईव्हीएमचा विरोध राहील?
बघा, ई व्ही एम बद्दल आमचं स्पष्ट मत आहे. जेव्हा जिंकलो होतो तेव्हा पण मत आहे आणि जिथे हरलो आहोत तिथे पण मत आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत. ई व्ही एममध्ये आम्ही हॅकिंग नाही बोलणार, पण प्री लोडेड प्रोग्राम असतो, अनेक गोष्टी आहेत. आणि जर हे होत नसेल तर व्ही व्ही पॅट पूर्ण आम्हाला मोजू द्या ना, क्रॉस चेकिंग करू द्या. का रिटर्निंग ऑफिसर्स आमच्या अनेक आमदारांना सांगतात की तुम्ही क्रॉस चेकिंग करू शकत नाही? मार्कडवाडीचा जो विषय आहे तिथे देखील जिंकलेले आमदार सांगतात की त्यांना बॅलेट पेपरवर पाहिजे, हरलेले नाही, जिंकलेले सांगतायत. आणि जर हिंमत असेल तर त्याच्यावर व्हावी.
आदित्यजी आदित्यजी पेन
आज आज एक मिनिट, आज तुम्हाला अजून एक सांगतो. आज वन नेशन वन पोलवर लोकसभेत पहिले ई व्ही एम वापरलं गेलं आणि त्यानंतर अध्यक्षांनी लोकसभेच्या बॅलेट पेपरवर देखील मतदान करायला दिलेलं आहे. मग लोकसभेच्या खासदारांना जर अधिकार असेल तर स्थानिक आणि पूर्ण देशातल्या जनतेला पाहिजे, सामान्य माणसाला पाहिजे.
आधी पेनड्राईव्ह विषय
सर, नाना पटोले आज अ, विधिमंडळामध्ये उपस्थित होते, त्यावेळी उद्धव ठाकरे, नाना पटोले, त्यावेळी उद्धवजी त्यांच्या बाजूने गेले, पण एकमेकांशी बोलले नाही.
कोण कोण? हा, अरे गर्दी असेल कदाचित, असं काही नाही, फोनवर बोलणं बोल चालतं, असं काही लगेच एवढं विचार करू नका,
पण विरोधी पक्षनेत्या संदर्भात काही चर्चा झाली का विरोधी पक्षनेत्या?
बिलकुल नाही.
पेनड्राईव्ह प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्याचा प्रयत्न, पेनड्राईव्ह प्रकरण जे सत्ताधाऱ्यांनी पेनड्राईव्ह, हो असं त्यांचं म्हणणं आहे की काही स्टिंग आहे त्याच्यामध्ये,
त्यांचं काय दोघांचं? ते दोघं आहेत त्या पेनड्राईव्हमध्ये, म्हणजे कुठच्या ह्याच्यात?
उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी मुद्दाम स्टिंग ऑपरेशन केलं होतं.
आदित्य जी, हाँ, हिंदी हिंदी में बताइए कि
अ, अनेक आमदार अनेक आमदार नाराज आहेत.
मराठी होती हिंदी.
अ, श- आपल्या शिवसेनेतून त्या शिवसेनेत गेलेले आमदार आहेत ते.
एकच शिवसेना आहे, ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मात्र हे नाराज
दुसरं ती एशी पक्ष, एशी गट.
आदित्यजी
हे नाराज आमदार आपल्या संपर्कात आहेत का किंवा पुन्हा एकदा हे- या आमदारांसाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे आहेत का?
बघा, उद्धव साहेबांनी सकाळी देखील सांगितलेलं आहे की अनुभवाचे धडे घेतल्यानंतर पुढे आम्ही विचार करू, म्हणजे त्यांनी घेतल्यानंतर.
आदित्य आज परिष आदित्यजी परिषदेमध्ये आदित्यजी
आम्ही इथे उद्या आम्ही हाऊसमध्ये विषय मांडणार आहोत. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आमच्या स्थानिक आमदारांनी तो विषय घेतलेला आहे, स्थानिक आमदारांना आज बोलायचं देखील आहे आणि आता अधिवेशन सुरू असताना आम्हाला विषय on the floor of the house मांडायला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. मग बीडचा विषय असेल किंवा परभणीचा विषय असेल, कौन से, हमें तो एक तो रोज मिलते रहते हैं, मिलिंद नार्वेकर जी की राहुल नार्वेकर जी, दोनों नार्वेकर ही है.
आदित्य जी, आदित्य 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 जी, अ, हिंदी में बताइए. अरे आदित्य
उधर बहुत सारे लोग थे.
आदित्य जी, हिंदी में बताइए कि आज मुख्यमंत्री से मुख्यमंत्री से मुलाकात की, आपने कहा कि सदन चलने के लिए दोनों तरफ से दोनों को पहल करनी होगी, क्या कहना था?
आदित्य जी, एकोणीस पैकी तेरा.
मुलाकात किसके लिए हुई थी?
मुलाकात शुभेच्छा देने के लिए हुई थी. आज नागपुर अधिवेशन में मैं, उद्धव साहब दोगो दोनों ही आए हैं. एक ही बात है इसमें कि आज जब अधिवेशन शुरू हुआ है, कल से शुरू हुआ है, तो महाराष्ट्र की सेवा करते वक्त दोनों तरफ से पॉलिटिकल मैच्योरिटी दिखाई जाए और जो भी विषय हो, जो भी समस्या हो, उसका हल निकालने के लिए, उस विषय का एक आ, कोई हल निकालने के लिए हमें साथ में काम करना पड़ेगा. भले ही हम विरोधी बेंचेस पे हो, वो सत्ताधारी पक्ष में हो, लेकिन हम विधायक जो है वो चुन के आए और जनता की आवाज़ यहाँ जब सुनाई देती है, जब मंत्रिमंडल हमारी बात सुनेगा, कुछ आ, अलग सजेशंस होंगे वो सुनेगा, तो अच्छा ही होगा.
आपने कहा कि आज पार्लियामेंट में पार्लियामेंट में आज ई वी एम के साथ बैलेट पेपर का भी इस्तेमाल किया गया, ई वी एम को लेकर वन नेशन को लेकर जो बिल रखा गया उसको लेकर अ, क्या कहेंगे उसको लेकर क्या भूमिका?
जी, आज तो बिल फेल हुआ है और आज बेसिक मेजोरिटी भी नहीं मिली केंद्र सरकार को, तो ये सोचने की बात है. आज मुझे लगता है दो सौ तिरसठ वोट्स मिले, यानी दो सौ बहत्तर नहीं मिले, तो ये सरकार के बहुमत में है या नहीं है, इस पे भी सोचने की आज आ, समय आ गया है.
आपने आपने कहा कि पोर्टफोलियो, आदित्य जी,
आदित्य जी, बीजेपी में जो उन्नीस आदित्य जी
आम्ही पहिलं म्हणजे अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू असताना आमचे परभणीचे स्थानिक आमदार असतील किंवा बीडचे देखील असतील, ह्यांनी हाऊसमध्ये विषय हा घेणं गरजेचं आहे आणि मंत्रिमंडळाने हा विषय ऐकणं गरजेचं आहे.
आदित्य
आमची पहिल्यापासून ही पण मागणी राहिलेली आहे की भले बाकीचं खातेवाटप झालं नसेल पण गृह खातं कोणाकडे आहे हे आम्हाला कळणं गरजेचं आहे, कारण गृह खातं हे म्हणजे कायदा सुव्यवस्था, गृह खातं म्हणजे राज्यात सगळं काही नीट चालतंय ना हे बघण्याचं एक माध्यम असतं.
आदित्य जी उन्नीस मंत्री जो बीजेपी ने शपथ ली है, उसमें से ग्यारह मंत्री जो है वो बाहर की पार्टी से आए हुए हैं और बीजेपी में इसको लेकर कई बड़ी नाराजगी सामने आ रही है.
पोर्टफोलियो पोर्टफोलियो नहीं है अभी तक. आपने कहा कैबिनेट को लेकर देरी हुई, पोर्टफोलियो को लेकर देरी हो रही है, कितना जरूरी है पोर्टफोलियो? पोर्टफोलियो दोनों पे जो
उन्नीस में से तेरह.
दोनों पे जवाब देता हूँ.
नाराजगी और पोर्टफोलियो.
पहले उन्नीस में से तेरह मंत्री बाहर के हैं.
कहीं कांग्रेस से है, कहीं सेना से है। यही मैंने पहले भी पूछा था, पिछले ढाई साल में बीजेपी का जो मूल कार्यकर्ता है, संघ का जो कार्यकर्ता है, उनको क्या न्याय मिला? पहली बात यह है, मैंने देखे बहुत सारे सीनियर लोगों को मिला नहीं है। बहुत सारे जो ऐसे लोग हैं जो बचपन से भाजपा में रहे, भाजपा की एक मेंटालिटी में या उनकी विचारधारा से प्रोत्साहित होकर, प्रेरित होकर काम करते रहे, उनको कब न्याय मिलेगा, ये तो बात रही। लेकिन दूसरी बात यह है कि जो आपने पूछा, जो काफ़ी सारे नाराज़ लोग हैं, मुझे लगता है कि पोर्टफोलियो अभी देना ज़रूरी है। और जैसे मैंने कहा कि अन्य पोर्टफोलियो तो चलते रहेंगे, लेकिन होम डिपार्टमेंट किसके पास है ये हमें सबको जानकारी होना ज़रूरी है, क्योंकि महाराष्ट्र में या किसी भी अन्य राज्य में क्राइम, लॉ एंड ऑर्डर, ये सबसे बड़ी जो व्यवस्था होती है वो सबसे अहम होती है।
आदित्य, लोकसभा में one nation one election bill table हुआ है।
I looked at it in only one way कि आज जो टेबल हुआ था वो बिल फेल हुआ और दो सौ तिरसठ वोट्स मिले, यानी सिंपल मेजोरिटी भी ये केंद्र सरकार क्रॉस नहीं कर पाई है। तो केंद्र सरकार क्या बहुमत में है या नहीं, इसका जवाब मिलना जरूरी है।
सर, मराठीमध्ये, सर, मराठीमध्ये one nation one election.
धन्यवाद।
Sir, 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 sir.
Aditya ji, one nation one election.